शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे थाई सफेद जांभळ, हे श्री महादेव गंगाराम रुंजे, मुक्काम चुंगुचीवाडी, पोस्ट पांगारा, तालुका कंधार, जिल्हा नांदेडसाठी थाई सफेद जांभळ. जी जांभळ आपल्याला लावली की एकच वर्षात उत्पादन. थाई सफेद जांभळ म्हटलं तर ह्याच्यामध्ये सी विटॅमिन, त्याचबरोबर पूर्ण मेडिसिन झाड आहे. जे झाड आपल्याला लावले की एकच वर्षात उत्पादन. त्याचबरोबर लागवड अंतर 12 बाय 12, एकरामध्ये 310 रोपं लावता येतात, मध्ये आंतरपिकही घेता येतात. डॉर्फ व्हरायटी आहे. वैशिष्ट्य म्हणजे ही जांभळ जी आहे ही बाजारमध्ये आपल्याला सरासरी ऑक्टोंबर ते जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मे, जूनपर्यंत ही जांभळ बाजारात दिसते आपल्याला. आणि इतर फळं नसतात त्यावेळी बाजारात आल्यामुळं व्हिटॅमिन सी जांभळ असणारी थाई सफेद जांभळ, साईज मोठी असणारी, पांढऱ्या कलरमधली जी जांभळ बाजारामध्ये चांगलाच भाव मिळतो. ही जांभळीची आपली महाराष्ट्रात आता 150 एकर लागवड झालेली आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल. आता ही जी रोपं आहेत ही रोपं लावताना आपण 12 बाय 12 फुटावरती सरी पाडायची आहे. सरी पाडून सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 इंच आळवून द्यायचे आहे. एक महिन्यानंतर झाडाचे शेंडे कट करायचे आहेत आणि त्याला DAP 50 gram 1 फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचं आहे. अशा प्रकारे जर नियोजन केलं तर जांभळ आपली जे कमी पाण्यामध्ये, त्याचबरोबर झाडाचं उत्पादन, ज्या झाडाला ताण द्यावं लागत नाही अशी थाई सफेद जांभळ पांढऱ्या कलरमधली जी 400-450 रुपये किलोने विकली जाते. तर हे लोडिंग जे चालले हे श्री महादेव गंगाराम रुंजे सरांचं कंधारसाठी बघू शकतो आपण. 225 रुपयांना रोप घरपोच येते. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. आता थाई सफेद जांभळ म्हटलं तर एकच वर्षात उत्पादन चालू. त्याचबरोबर ह्या रोपांना लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन मिळाल्यामुळं बघू शकतो आता जांभळाला आता फ्लॉवरिंग दिसते. शेंडा कट केला की या झाडाला फ्लॉवरिंग येत असतं. तर अशा प्रकारची ही जी जांभळ आहे ही 3 किलोच्या बॅगमध्ये आहे. 2 वर्षाचं रोप आहे, स्वतः बांधलेली कलमं आहेत, मदर प्लांट आपले आहेत. आज जी आपण 150 एकर लागवड दिली आहे त्यामध्ये उत्पादन चालू झालेले शेतकरी श्री नामदेव पवार सर, जटवाडा, पेशानं शिक्षक आहेत, सरांनी लावलेले आहे. त्याचबरोबर गीते पाटील सरपंच असतील, त्याचबरोबर पंढरपूरमध्ये खरवडीमध्ये गावामध्ये लागवड आहे, आसवलीमध्ये लागवड आहे, अशी लागवडी होत गेलेली आहेत. तर जी नर्सरी 1982ची आहे, 35 एकरात नर्सरी आहे, लांजामध्ये 32 एकर नर्सरी आहे. अशी ही शासनमान्य नर्सरी, योग्य सल्ला व मार्गदर्शन, रोपं बुकिंगनंतर घरपोच, त्याचबरोबर अशा प्रकारे सिलेक्शन करून रोपं दिली जातात. जी रोपं खराब होतात ती बाजूला फेक केलेली आहे, ती रिबॅगिंग करतो.